नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. दुधी भोपळा म्हणलं की बरेच जण नाही म्हणतात. बऱ्याच जणांना दुधी भोपळ्याची भाजी किंवा दुधी भोपळ्याचे प्रकार केलेले आवडत नाहीत, पण मुलांना तर आपल्याला दुधी भोपळा खायला घालायचा असतो, कारण दुधी भोपळा खूपच हेल्दी आहे. तर त्यामुळं आज तुमच्यासाठी मी खास रेसिपी घेऊन आले. तर इथं बघा, एक मी ताजा आणि कोवळा असा दुधी भोपळा घेतला होता. कोवळ्या ह्यासाठी घ्यायचा जेणेकरून दुधी भोपळ्याच्या आतमध्ये जास्त बिया नसाव्यात. त्यानंतर दुधी भोपळा स्वच्छ धुवून त्याच्यावरती साल काढून घेतली. पुढचा आणि पाठीमागचा टोकाचा भाग अशा पद्धतीने काढून घेतला आणि त्यानंतर थोडासा दुधी भोपळा खाऊन बघायचा, कारण दुधी भोपळा कधी कधी कडू देखील असतो, त्यामुळे कडू दुधी भोपळा खायचा नसतो. त्यामुळे दुधी भोपळा नेहमी चेक करून घ्यायचा, कारण कडू दुधी भोपळा आपल्या शरीरासाठी खूप घातक असतो. त्यानंतर बघा, दुधी भोपळा अशा बारीक खिसणीवरती मी हा खिसून घेत आहे. मोठ्या खिसणीवरती खिसू नका, कारण बारीक खिसणीवरती घेतल्यानंतर जेव्हा आपण रेसिपी करू तेव्हा कोणाला ओळखणार पण नाही की याच्यामध्ये आपण दुधी भोपळा वापरला, इतकी ती मस्त आणि टेम्पटिंग बनते. तर दुधी भोपळा बघा एका बाउलमध्ये मी काढून घेतला संपूर्ण खिसल्यानंतर. त्यामुळे आता आपण 1 कप इतकं डाळीचं पीठ घेतोय. तर माझा दुधी भोपळा बघा आकाराने छोटाही होता आणि त्याबरोबर कवळाही होता, त्यामुळे मी 1 कप डाळीचं पीठ घेतले, पाव चमचा हळद पूड, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा ओवा घातलाय, पाव चमचा मी हिंग घातलाय आणि चवीनुसार आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घातले. पाव वाटी किंवा पाव कप ह्याच्यामध्ये मी बारीक रवा वापरलेला आहे. हा रवा कच्चा रवा वापरला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप इतकं मी दही वापरलेलं आहे. आता बघा, हे सगळे जिन्नस आहेत ना सुरुवातीला चांगले मिक्स करून घेऊयात. आणि दुधी भोपळ्याला भरपूर प्रमाणात पाणी सुटतं आणि त्याबरोबर दही पण वापरले, त्यामुळे सुरुवातीला पाणी घालण्याची काहीच गरज नाही आहे. बऱ्याचदा मुलांना तुम्ही डब्यामध्ये काहीतरी वेगळं देण्याची जर तुमची इच्छा असेल आणि जर मुलांना तुम्हाला दुधी भोपळा खाऊ घालायचा असेल तर तुम्ही ही रेसिपी त्यांना अगदी मस्तपैकी करून देऊ शकता. मुलांना कळणार पण नाही की ह्यामध्ये दुधी भोपळा आहे आणि ते अगदी आनंदाने खातील आणि त्यामुळे त्यांना अशी मस्तपैकी हेल्दी रेसिपी आपल्याला खाऊ घातलं देखील आनंद देखील होऊ शकेल. तर आता बघा, हे सुरुवातीला छान मिक्स केले, पाणी न घालता बघा दह्याच्या आणि दुधी भोपळ्याच्या मॉइश्चरमुळं हे थोडंसं ओलसर बनलेलं आहे. आता बघा, ह्यामध्ये सुरुवातीला मी 1 कप इतकं पाणी वापरले. आता हे संपूर्ण बॅटर सुरुवातीला चांगलं असं मिक्स करून घेऊयात. दुधी भोपळा जर तुमचा जास्त असेल तर तुम्ही तो कपानं देखील मोजून घेऊ शकता. 1 कप दुधी भोपळ्यासाठी तुम्ही 1 कप बेसन वापरू शकता. तर आता हे बघा, सुरुवातीला सगळं मी हे ते छान असं मिक्स करून घेतलं. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या पिठाच्या गुठळ्या होणार नाही त्याची काळजी घ्यायची. आता पीठ बघा थोडंसं आणखी मला घट्टसर वाटतंय, त्यामुळं आता पुन्हा मी ह्याच्यामध्ये अर्धा कप इतकं पाणी घालून घेते. तर असं एकूण मिळून मी बरोबर 1.5 कप इतकं मी पाण्याचा वापर केलेला आहे. हे बॅटर फार घट्ट करायचं नव्हतं, त्यामुळे ते मी 1.5 कप पाण्याचा वापर केलेला आहे. तर बॅटर परफेक्ट रेडी झालं आहे. तर पुढची कृती करायला घेऊयात. तर त्यासाठी इथं बघा, एका कढईमध्ये मी 1 छोटा चमचा तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये 1 चमचा इतके मोहरी घातले. मोहरी छान फुलल्यानंतर त्यामध्ये आता आपण 1 चमचा जिरे घालून घेऊयात. हे दोन्ही छान फुलले की गॅस अगदी बारीक करायचा आणि ह्या बारीक गॅसमध्ये आपण हे जे पण मिश्रण करून घेतलं होतं दुधी भोपळ्याचं ते संपूर्ण मिश्रण आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. गॅस जर तुम्ही मोठा ठेवाल तर हे पीठ लगेच खाली चिकटेल आणि ह्याच्या लगेचच गाठी बनतील. त्यामुळे आपण गॅस जो आहे तो अगदी मीडियम किंवा अगदी बारीक करायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीने सतत हलवत राहत ह्याला छान असे घट्टसर असं हे मिश्रण आपण तयार करून घेणार आहोत. डाळीचं पीठ असल्यामुळे हे मिश्रण आहे ते लगेचच छान घट्टसर बनतं.
हळूहळू जे मिश्रण आहे ते छान असं घट्टसर बनायला सुरुवात होते. रेसिपी साधी आहे, सोपी आहे, त्यामुळे करायला अगदी साधी असल्यामुळे तुम्ही कधीही करू शकता. तुमच्या घरी जर मुलांची किटी पार्टी वगैरे असेल तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी करू शकता. मला खात्री आहे तुम्हा सर्वांना ही रेसिपी नक्की आवडेल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला देखील विसरू नका, म्हणजे माझे असेच व्हिडिओ आले की नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळतील. तर आता बघा ह्याचा हळूहळू छोटासा घट्टसर असा गोळा बनायला सुरुवात पण झालेली आहे. पीठ छान असं एका बाजूला गोळा झाले, आणखीन एक आपण 2 ते 3 मिनिटं हे चांगलं शिजवून घेऊयात. आता बघा याचा पूर्ण असा गोळा बनलेला आहे, अजिबात हे खाली चिकटत वगैरे नाही आहे. तर गॅस बंद करून घेऊयात. असा गोळा बनला की आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथं बघा एका ताटाला किंवा एका तुम्ही चौकोनी डब्यामध्ये देखील त्याला खाली तेलाला तेल लावून घ्यायचं आणि ह्या तेल लावलेल्या ताटामध्ये आपण हे संपूर्ण गरम मिश्रण ह्या काढून घेणार आहोत. गरम असतानाच हे मिश्रण आपण लगेचच सेट करायचं आहे, नाहीतर जर तुम्ही गार असताना हे मिश्रण सेट करायला घ्याल तर हे अजिबात सेट होणार नाही, ह्याचा पूर्ण भुगा होऊन जाईल. त्यामुळे गरम असतानाच हे पटकन अशा पद्धतीनं सेट करून घ्यायचं. तर गरम असेल तुम्ही एखाद्या वाटीला तेल लावून देखील अशा पद्धतीने हे एकसारखं छान थापू शकता. आता थोडं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर बघा आता आपण अशा पद्धतीने छोट्या छोट्याशा वड्या पाडून घेणार आहोत. तर तुम्हाला जो आकार आवडतो तुम्ही त्या आकारामध्ये देखील ह्या वड्या किंवा हे जे कटलेट्स आहेत किंवा ह्याला काही तुम्ही नाव देऊ शकता, तर ते तुम्ही कट करू शकता. अगदी मस्त लागतात. हे वाफवल्यानंतर तुम्ही असं देखील खाऊ शकता, खूपच छान आणि हेल्दी बनतं. ह्यामध्ये आपण अगदी कमी तेलाचा वापर केला आहे, त्यामुळे ते खायला पण छान लागतं. आणि दुधी भोपळा आपण अगदी बारीक खिसल्यामुळे तो कोणाला ओळखत पण नाही की ह्यामध्ये आपण दुधी भोपळा घातला, पण त्याची टेस्ट आहे ना ती खूप छान लागते. तर अशा पद्धतीने हे कट करून घेतलं चौकोनी आकारामध्ये, पण मुलांना आणखीन छान अट्रॅक्टिव्ह वाटावं म्हणून मी सँडविचच्या आकारामध्ये म्हणून पुन्हा त्याच्यामध्ये तिरका आकार अशा पद्धतीनं कट करून घेतलेला आहे. ज्या पद्धतीने आपण सँडविचचा ब्रेड कट करतो अगदी त्याच पद्धतीनं मी हे छान असं कट करून घेतलेलं आहे. बऱ्याचदा पाहुणे आले असेल आणि तुम्ही जर शाकाहारी जेवणाचा बेत केला असेल तर त्यावेळी देखील तुम्ही असं नक्की करू शकता, जेणेकरून पाहुण्यांना पण काहीतरी वेगळी डिश दिली तर तुम्हाला छान असा आनंद होईल आणि पाहुणे पण खुश होतील जेव्हा ते ही रेसिपी खातील. तर सगळे बघा अशा पद्धतीने मी हे कट करून घेतले, अगदी मस्त छान आकार पण दिसतोय. तर आता तुम्ही असे पण खाऊ शकता किंवा मी पुढे तुम्हाला अजून एक कृती सांगणार आहे, त्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. पुढच्या कृतीमुळे याला छान आणखीन जास्त खमंग आणि त्याबरोबर क्रिस्पीनेस पण येतो. तर त्यासाठी एका पॅनमध्ये बघा मी 1 ते 1.5 मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं असं गरम झालं की त्यामध्ये आता आपण थोडेसे मोहरी आणि थोडेसे जिरे घालायचे. आता जिरे मोहरीचा वापर काही जास्त करण्याची गरज नाही, कारण आपण मगाशी वापरले होते. हे सगळे छान फुलले की ह्यामध्ये कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घालून घ्यायची. 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतल्या होत्या. तिखटाप्रमाणे तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे सगळं जे आपण ह्या पॅन असा हा संपूर्ण सगळीकडे पसरवून घ्यायचा. ह्यामध्ये आता मी थोडंसं पांढरं तीळ वापरते. पांढरं तिळाला चिकट खूप छान खमंगपणा असा मस्त लागतो याला.
आता गॅस बघा अगदी बारीक करायचा आणि आपण मगाशी जे कटलेट्स किंवा हे जे काय खमंग बाईट्स कट करून घेतले होते दुधी भोपळ्याचे ते अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये तेलावरती अगदी कमी तेलावरती मस्तपैकी छान क्रिस्पी करून घ्यायचे. मिरचीचा तिखटपणा आणि ह्या फोडणीचा खमंगपणाला लागला की याची चव आणखीन जास्त डबल वाटते, त्यामुळे खायला खूप छान वाटतं. तुम्ही हे सगळे कटलेट्स किंवा खमंग बाईट्स तुम्ही टोमॅटो सॉस किंवा हिरवी चटणीवर देखील सर्व करू शकता. मीडियम गॅसवरती बघा हे छान करून घ्यायचे. दोन्ही बाजूनं पण अगदी मस्त छान डाग पडेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत हे मस्तपैकी असं क्रिस्पी करून घ्यायचे. मस्त बघा ह्याला छान डाग पण पडले आणि ह्याला फोडणी पण मस्त चिकटलेली आहे. दिसतानाच ते किती छान आणि अगदी मस्त दिसतंय. तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करून बघा. मला खात्री आहे तुम्हा सर्वांना ही रेसिपी नक्की आवडेल. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तरच ह्या व्हिडिओला लाईक करा, तुम्ही माझ्या व्हिडिओला डिसलाईक देखील करू शकता. चला तर मग भेटत असेल एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.